मंचावरील सर्व आदरणीय ताई मंचावरील सर्व उपस्थित सर्व वचोजनाकडचे नेते मंडळी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित सर्व मंदिरामध्ये सुद्धा हजारोंच्या संख्येने प्रचंड मोठ्या संख्येनं काल पुसत मध्ये स्वागत झालं आज या ठिकाणी अमरावतीमध्ये आम्ही आलेलो हो आहोत आदरणीय निलेश भवनच्या मतदारसंघात ही यात्रा आलेली आहे बांधवांनो तुम्ही आम्ही आज अतिशय एका मोठ्या संकटाला सामना करतोय आज संपूर्ण या राज्याची या देशाचा संविधान

she love i oh, do no. मायक्रो नायक्रो ओबीसी दुसरा विषय या ओबीसीच्या संरक्षणासाठी संरक्षण ओबीसीचं वैयक्तिक संरक्षण आणि तिसरं राजकीय पूर्णपणे राजकारणामध्ये राजकीय त्या ठिकाणी स्थान देण्यासाठी तिसरा विषय वाढव म्हणून या तीन विषयासाठी सदेश्री बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये ही यात्रा काढलेली आहे राजकारण बाजूला ठेवून काढलेले वाढू आलो आणि म्हणून मी जाता जाता एवढं सांगणार आहे की आपल्या सर्वांना तुमच्या आमच्या पुढच्या पिढीची काळजी असेल तर त्या ठिकाणी येणाऱ्या सात तारखेला अवलंबून लिहायचं आहे येणार का দু দিন হাতে বিশেষ